हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? तर सकाळचे 9 वाजले आहे आणि मी इकडे चहा घेत आहे. इकडे ही कपड्यांच्या घड्या करते सकाळी आणि तिकडे लाडो झोपली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये खूप काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि दुसरी गोष्ट, लाडोची तब्येत खूप जास्त खराब आहे, तर बघूया डॉक्टर काय म्हणतात. आज जाणार आहे हॉस्पिटलला आणि आज तिचे ब्लड टेस्ट करणार आहे आम्ही. तर बघूया डॉक्टर काय बोलतात, काय रिपोर्ट्स येतात ते तुमच्यासोबत मी शेअर करेल रिपोर्ट सगळे. तर मग व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. तर आईला म्हटलं मी लाडूची एकदा नजर काढता, आईने नजर काढली आहे. तर हा व्हिडिओ रात्री एक दिवस अगोदरचा आहे. इथे भाऊ आणि मी उभी आहे. तर रात्रीच आम्ही 10 वाजता तिला ब्लड टेस्ट करायला घेऊन आलो होतो. तिची तब्येत खूप बिघडली होती, तर डॉक्टर बोलले ब्लड टेस्ट करावं लागेल, तर आम्ही तिला ब्लड टेस्टला घेऊन आलो होतो रात्री.
का? चल.
तू मोबाईल दे रे विराज परत.
हाँ ना ठीक है, हमारे बच्चों को।
तर याच्या आधी जो व्हिडिओ बघितला ना, तो काल रात्रीचा व्हिडिओ होता तुम्ही जो आत्तापर्यंत, आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ मी आत्ता बनवत आहे. तर तिची तब्येत जास्त खराब आहे, तर ब्लडचे रिपोर्ट आले आहे. तर आम्ही इथे थांबलो आहे हॉस्पिटलला. आता बघू ब्लड रिपोर्ट काय येतात ते. तर तो जो ज्याला दिले होते ब्लड रिपोर्ट, तो येतोय घेऊन ब्लड रिपोर्ट. तर डॉक्टर सांगतील मग तिला ॲडमिट करायचं आहे का कशी कंडिशन आहे ते तिला सांगतील डॉक्टर. आत्ता इथे तिला माझा भाऊ घेऊन बसला आहे लाडोला. तर मग मी तुम्हाला बाकी सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर करेल, ठीक आहे. व एक शॉर्ट व्हिडिओ मी बनवून टाकला होता की आम्ही अर्ज केला होता मुलासाठी, तर तो रिजेक्ट केलेला आहे कोर्टाने, कारण की सगळ्या मुलांनी अर्ज टाकले होते, जसे 5-6 मुलांनी टाकले होते अर्ज. तर एवढ्या मुलांना डायरेक्ट कोर्ट पण विचार करणार ना, प्रोसेस चालू आहे, अर्ज रिजेक्ट केले आहे. आणि खूप लोकांनी मला कमेंट केलेली आहे की कोणता गुन्हा आहे, कोणता गुन्हा आहे, कोणत्या गुन्ह्यामध्ये तो गेला आहे. तर ॲक्च्युली एका मुलाला मारले होते, तर त्याच्यामध्ये त्याला ते 307चं क्लेम लागलेला आहे. ते 307 ते काय मला काही त्याच्यातलं काही समजत नाही, पण तिथं त्या पेपरवर लिहिलेलं आहे 307. आणि तो त्याच्यावर त्यांच्यावर ते मग 11-12 मुलं आहेत त्यांच्यावर तो दाखल झालेला आहे. त्यातली 5-6 मुलं म्हणजे पळून गेलेली आहेत, ते काय अजून त्यांना भेटले नाही पोलिसांना. तर मग त्याच्यामुळे ती प्रोसेस पण आमची लांबत आहे आणि अर्ज पण आमचे रिजेक्ट केले आहे. आम्हाला जामीन नाही भेटला मुलाला माझ्या. तर मग बघू आता. तर हे बघा, लाडूचे रिपोर्ट आले आहे आणि लाडूला ना ॲक्च्युली इन्फेक्शन झालं आहे शरीरामध्ये. आणि ते काय झालं, इकडे तिला चेंज झालं ना, पाणी वगैरे चेंज झाल्यामुळे तिला इन्फेक्शन झालं. तर डॉक्टर बोलले तिला सारखा ताप येत राहणार, त्यामुळे तुम्हाला तिला ॲडमिटच करावं लागेल. तिकडे माझा मुलगा आतमध्ये आणि इकडे ह्या मुलीची अशी कंडिशन आहे, तिला सारखा ताप येतोय, 5 दिवस झाले ताप येतोय. आणि मला खूपच टेन्शन झालं आहे, काही समजत नाही काय करू. तर चला मग बघूया आता आता काय होतं पुढे, डॉक्टर काय सांगतात काय नाही, कधी तिला बरं वाटतं काय नाही. एक था राजा, एक था राणी.
देखो देखो सामने, देखो सामने
ओ ओ ओ ओ. Don't touch, don't touch, don't touch, don't touch, don't touch, don't touch, don't.
Okay, continue. काही नाही.
हाँ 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 बेटा, हाँ बेटा, हाँ. No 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 no. ओ हो.
दुसरं काही नाही.
तर आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करत आहे आणि उद्याचा व्हिडिओ मी टाकल, उद्या काय होतं काय नाही, मुलीची कंडिशन कशी आहे काय नाही. आता ती झोपली आहे, ठीक आहे. आता मी बसली आहे तिच्याजवळ आणि माझ्या लहान्या मुलाला त्याला बोलले की तू दादाला भेटून ये, आज भेटायचा दिवस आहे, तू दादाला भेटून ये, दादा वाट बघत असन. तर त्याला म्हटलं आता मला जाता येणार नाही ना, हिची तब्येत अशी, ही सारखी रडती आणि ते सलाईन आहे ना, सलाईन ओढती सारखं असं, तर तिथं मला सारखं लक्ष द्यावं लागेल, मला जाता पण येणार नाही आता तिथे त्याला भेटायला, मुलाला भेटायला. त्याला बोलले तू जाऊ आधार कार्ड घे आणि दादाला भेटून ये तू. दादाला भेटल्यावर कसं त्याला पण थोडंसं बरं वाटतं की आम्हाला भेटायला आले असं, त्याला बरं वाटतं थोडंसं. मग मी त्याला म्हटलं तू जा, तर आता बघू तू भेटून येतो त्याला, त्याला सांगून समजून काही गोष्टी. आणि तो पण माझा मोठा मुलगा खूपच आता हे झालेला आहे. परवा मी त्याला भेटले तो खूप रडला. मग त्याला असं वाटलं होतं ना की जामीन टाकलं आहे, जामीन होईल, मग मी बाहेर येईल. आणि त्याला त्याची जॉब आहे ना, 15 तारखेला त्याला जॉबला पण बोलवलं होतं त्यांनी.
तर तो कामाला वगैरे जाईन. तो मला बोलला पण होता, मग मम्मी माझा जामीन झाला का मी लगेच कामाला जाईन आणि मी आता ह्याच्यानंतर असं काही वागणार नाही आहे, मला नीटच राहायचं आहे. आणि मी तो चांगलाच आहे माझा मुलगा, माझा मुलगा काही वाईट नाही आहे. माझा मुलगा थोडासा संगती मुलं, माझ्या मुलाचं थोडंसं प्रॉब्लेम झालेला आहे. तसं माझा मुलगा चांगला आहे, कारण की मी त्याला चांगलं शिक्षण दिलेलं आहे. तो चांगलाच मुलगा आहे माझा. मी माझ्या मुलाला वाईट म्हणणार नाही, कारण की माझ्यासमोर माझ्या मुलाला लहानचं मोठं मी केलं आहे. तर माझा मुलगा चांगला आहे. आणि दुसरी गोष्ट, आता तो कधी बाहेर येतो, काय होतं काय नाही हे मलाही काही सांगता येणार नाही. आमचा जामीन रद्द झाल्यामुळं आम्ही खूप टेन्शनमध्ये आहोत आणि त्यामुळे त्याच्यामध्ये माझ्या या मुलीची तब्येत पण अशी झालेली आहे, 5 दिवसापासून ताप येतो आहे. तर आता हा जामीन कोर्टाने रिजेक्ट केलेला असल्यामुळे आता वकील आमची कुठे पुढचे प्रोसेस काय करतो ते वकिलावर डिपेंड आहे. आता कसं आहे, त्यातला मला तर काही एवढं नॉलेज नाही आहे, वकील जसं करेल तसंच तेच होणार ना. तर मग आता बघू, मी वकिलाशी आज फोनवर बोलली आहे की तुम्ही लवकरात लवकर प्रयत्न करा माझ्या मुलाला बाहेर काढायचे. तर वकील बोलला हो म्हणे, म्हणजे नाही का जे कोर्टाचे नियम असतात त्याप्रमाणे आपल्याला चालावंच लागतं. तर आता बघू वकील काय करतात काय नाही. तो काही मला अजून वाटतं की अजून 15 दिवस लागतीलच त्याला बाहेर यायला, 15 ते 20 दिवस. कारण की पूर्ण मुलं आहे त्याच्यामध्ये, जे 11 मुलं आहे ना ती सगळी हजर नाही आहे आणि 5-6 मुलं फरार आहेत. जोपर्यंत मला मला असं पोलिसांनी सांगितलं आहे ना, आणि कोर्टामध्ये पण माझे वकील पण बोलत आहे की सगळी मुलं हजर राहिले का पोलिसांचं चार्जशीट असतं, ते कोर्टाला पोलीस लोकं देतात. आता त्यांचे पण ते नियम असतात, सगळी हजर तर व्हायलाच पाहिजे ना. तर सगळी हजर नसल्यामुळे माझ्या मुलाचं पण प्रोसेस लांबली आहे. तर आता बघू काय होतं काय नाही. तर मी पुढचे अपडेट तुम्हाला देईन आणि हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय मित्रांनो, बाय बाय
बाय.
बाय.